मी विशाखा त्रिभुवन
आणि मी मनोज बोंद्रे
आपल्या वस्तू व सेवाकर परिवारातील सर्व सदस्यांचे खूप खूप स्वागत करतो. मनोजजी, संगीत आवडत नाही किंवा संगीतातलं काही एक कळत नाही किंवा संगीतातलं काही एक जाणून घ्यायची सुद्धा इच्छा नाही, असं कोणी असेल का बरं?
छे, अजिबात नाही. छे, अजिबात नाही. उलट कुठलंही कार्य असो, सोहळा असो, मंगल क्षण असो, संगीताचे सूर आपल्या कानावर पडतातच.
हां, हेही खरं आहे. संगीताचे सूर, नादमधुर वादन वातावरणाचा नूरच पालटून टाकतात आणि सर्वत्र आनंदाची लहर उमटते. अशा नादमधुर वादनाचा आस्वाद घ्यायला तुम्हाला आवडेल का? आवडेल नक्की. आणि म्हणूनच मी आमंत्रित करते आपल्या कोल्हापूर विभागाचे अपर राज्यकर आयुक्त सन्माननीय किरण नांदेडकर साहेब. जोरदार टाळ्यांनी सरांचं आपण स्वागत करूयात.
क्या बात है मित्रांनो. अच्छाई और बुराई इंसान के कर्मों में होती है. कोई बांस के तीर बनाकर दूसरों को घायल करता है और कोई बांसुरी बनाकर बांस में सुरों को भरता है. एक बार नांदेडकर सर के लिए तालियां हो जाए. कुठलंही शास्त्रशुद्ध शिक्षण घेतलेले नसतानाही सरांनी सातत्यपूर्ण मेहनतीनं बासरी वादनात महिरत प्राप्त केलेली आहे. किरण नांदेडकर सरांचे खूप खूप आभार व आभारभर शुभेच्छा.